जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
नारायण, उठ, मी आलो.
हनुमंता, आपण?
पुत्रा, कासावीस म्हणून का झालास? आठव, मंदिरात तुला क्षणभर चक्कर आली होती. त्यावेळी तुला क्षणभर प्रभूंचं दर्शन झालं ना? मोठमोठ्या योग्यांना दुर्लभ असलेलं ते सगुण साकार कोदंडधारी रूप तुला दिसलं ना?
पण मला हे दर्शन अहोरात्र व सहज सुलभ व्हायला हवे.
त्यासाठी तुला कठोर साधना करायला हवी.
पण साधना कशी करावी हे मजला काय ठाऊक?
साधना कशी करावी हे तुला मी सांगतो. तुला त्यासाठी देवयान पंथाचा मार्ग स्वीकारायला हवा. सर्व संतांनी हाच मार्ग स्वीकारला होता.
देवयान मार्ग?
हो. माणसाचा देह हा प्रत्यक्ष नारायणाचा संकल्प असला तरी ते एक प्रारब्धाचे गाठोडे आहे. त्यात मान अपमान, जय पराजय, लाभ हानी, जन्म मृत्यू सर्व काही गुंडाळलेले आहे. गाठोडे सोडले की जन्म आणि गाठोडे रिकामे झाले की मृत्यू. देह हे देवतांचे विमान आहे. हाच देवयान मार्ग.
पण हनुमंता, प्रत्यक्ष साधना कशी करावी?
सर्वात महत्त्वाचे आचरण. बोलणे पंडिताचे आणि आचरण सैतानाचे हे उपयोगाचे नाही. इंद्रिय नियंत्रण आणि चित्ताची शुद्धी सर्वात प्रथम. त्यासाठी कठोर निग्रह आणि तपश्चर्या महत्त्वाची. जिभेवर आणि उपस्थ्यावरच्या नियंत्रणाने उत्साह वाढेल. पूजापाठ, ध्यान, जप, तप, तीर्थाटन, स्वाध्याय, सत्संग, योगासने, आहारविहार नियंत्रण यामुळे चित्तशुद्धी लाभेल. कर्तव्यकर्म करणे, अधिकाराला विसरणे, उपेक्षा नाही, अपेक्षाही नाही. परिस्थितीजन्य विवेक आणि कडक वैराग्याने साधना होईल आणि प्रभू रामरायांचे सानिध्य लाभेल. चल, आता तुला प्रत्यक्ष गायत्री पुरश्चरण कसे करतात हे दाखवतो.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
स्थूल देहाच्या स्थितीत काळा रंग दिसेल.
सूक्ष्मात लाल रंग दिसेल, कारण देहात पिवळा रंग, तर महाकरणात शुभ्रवर्ण दिसेल. प्रथम कठोर नाद ऐकू येतील, मग सौम्य कोमल नाद ऐकू येतील, अखेर मधुर सूक्ष्म नाद ऐकू येतील. हा नाद प्रकाशाचा प्रलय म्हणजेच विलय. हा आहे हनुमंताचा म्हणजे माझा लंका प्रवेश. हाच अनाहत नाद तुला ब्रह्मस्थितीत नेईल. आज्ञाचक्राचे द्वार उघडणे म्हणजेच माझे लंका दहन. त्याच्या आत सीतामाई अर्थात सत्य दडलेले असते. ही त्रिपुर सुंदरी म्हणजेच कर्मशक्ती, भावशक्ती आणि विचारशक्ती यांचा समन्वय आहे. प्राण आणि ब्रह्म यांची एकरूपता हीच महाविश्रांती. तोच सीतामातेशी झालेला माझा संवाद. आता रामरूप असलेला हनुमान सीतारूप झाला. नारायण, रामायणाचे गूढ अर्थ तुला आता समजले. आता तू रामाचा दास झालास, रामदास झालास, रामदास झालास, रामदास झालास, रामदास झालास. तुला आता सगळं जगच प्रेममय दिसू लागेल. संसार, प्राणी, वस्तू सगळं प्रेममय होऊन जाते. रूप, रस, गंध, शब्द आणि स्पर्श राममय होऊन जाते. उरेल फक्त राम, राम आणि फक्त राम.
दासा, डोळे उघड, तुझा राम तुला भेटायला आला.
प्रभू, आपले प्रत्यक्ष सानिध्य लाभले, मी धन्य झालो. परंतु अशा ब्रह्मीभूत स्थितीत एकट्याने जीवनमुक्तीचा आनंद उपभोगत बसण्याइतका मी स्वार्थी नाही. या मराठी मुलकाची स्थिती कणा मोडलेल्या दिशाहीन जहाजासारखी झालेली आहे. त्यांना त्यांचा नायक मिळवून द्यायला हवा. तोवर त्यांच्या मनाची मशागत करायला हवी. मला शक्ती द्या प्रभू, मला शक्ती द्या.